आज आपण मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे पिठा ब्रेडची. तुम्ही पहा किती मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे, अगदी ब्रेडसारखा, आणि खायला एकदम मस्त मऊ लुसलुशीत लागतो की तुम्ही एकदा ट्राय केलं तर परत परत बनवाल. तर मस्त असा पिठा ब्रेड बनवण्यासाठी मी येथे अर्धी वाटी दही घेतले एका बाउलमध्ये. तर त्यामध्ये मी 1 चमचा तेल घालते. दही घेताना आंबटसर दही असलेले घ्यायचं, त्याचा रिझल्ट खूप छान येतो, पिठा ब्रेड एकदम स्पॉन्जी बनतो. त्याच पद्धतीने यामध्ये मी 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर घातले, त्याचबरोबर 2 चमचे ते बेकिंग पावडर घालते. तुम्ही हवं तर बेकिंग सोडाचा वापर करू शकता किंवा तुम्ही येथे यीस्टचा वापर केला तरी चालेल. मी येथे आज बिना यीस्टचा पिठा ब्रेड बनवतोय, तर त्यासाठी मी येथे 2 चमचे बेकिंग पावडर घातलेली. मग त्यानंतर मी येथे छान मिश्रण मिक्स करून घेतले आणि तुम्ही हे बॅटर बघू शकताय, अगदी फसफशीत झाले, फेसाळलेलं आहे, म्हणजे मस्त फर्मेंट झालेला आहे. तर यामध्ये मी आता मैदा घालत आहे. 2 वाटी येथे मी मैद्याचा वापर करते. आता हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. या मैद्यामध्ये हाताने छान मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच हे बॅटर मैद्यामध्ये मिक्स करायचं. पाण्याचा वापर अजिबात सुरुवातीला करायचा नाही, पाण्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. सुरुवातीला हे बॅटर कितपत मिक्स होतंय, बॅटर किती मऊ होतंय पीठ ते बघायचं. त्यानंतर तुम्ही येथे पाण्याचा वापर करून छान मस्त अशी मऊसर कणिक मळून घ्यायची. हवं तर जर मळताना चिकटपणा येण्याचं लागत असेल तर थोडा मैदा डस्ट करून तुम्ही हे पीठ मळून घ्यायचं. तर मी हे पीठ आता छान असं मऊ लुसलुशीत मळून घेते. तर हे एकजीव केले, त्यानंतर मी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून हे कणिक मळून घेते. आता हे बॅटर मी छान मळून घेतले. आपण नेहमी कणकीसाठी रोटीसाठी बनवतो त्या पद्धतीने. तर पीठ आपलं तयार आहे. तर हे याचे आपण छान असे पिठा ब्रेड बनवतोय. तर त्यासाठी मी ते लाटण्यासाठी मैदा घेतलाय, त्याचबरोबर त्यावरती छान गार्निशिंग व्हावं म्हणून कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. तुम्हाला आवडत नसेल वरून लावलेली कोथिंबीर तर नाही घेतली तरी चालेल. मैद्यामध्ये बुडून आपण हे लाटून घेणार आहोत, कारण चिटकू नये म्हणून. तर अशा पद्धतीने जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही अशा साईजमध्ये हे ब्रेड लाटून घ्यायचे आहेत. आणि जाडीला जास्त पातळही नाहीत आणि जास्त जाडही नाहीत, अशा पद्धतीने मी लाटते. तुम्ही बघू शकताय, ज्यावेळेला तुम्हाला वाटतं की हे चिकटतंय त्यावेळेला हलकासा मैदा डस्ट करायचा, त्याचबरोबर यावरती कोथिंबीर लावायचं, छान अशी दिसते. तुम्ही बघू शकताय हिरवीगार मस्त मसाला पिठा ब्रेड असतो त्या पद्धतीने.
तर तुम्ही यावरती मसालासुद्धा लावू शकताय, पण मी प्लेन कोथिंबीर लावूनच पिठा ब्रेड आज बनवते. तर जास्त मोठी नाही, जास्त छोटी नाही, अशा पद्धतीचा हा पिठा ब्रेड मी बनवते, बघू शकताय. आणि मैदा आहे, ज्यावेळेला आपण लाटतो तर ते आकसली जाते. ज्यावेळेला तुम्ही रोटी लाटता त्यावेळेला सुद्धा आकसते, तर तुम्ही हे लाटताना सुद्धा थोडीशी आकसली जाऊ शकते. तर त्याचबरोबर येथे मी लाटून घेतले. छान तवा गरम करून घ्यायचा. आता याची थिकनेस मी तुम्हाला दाखवते, बघू शकताय. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीची ही थिकनेस त्याची ठेवायची आहे. आता छान तवा गरम झालाय, नॉनस्टिक पॅनवरती हे भाजून घ्यायचं. तर ह्याला छान मंद आचेवर म्हणता येणार नाही, मीडियम गॅसवरतीच हे भाजायचं आहे. तर तुम्ही याला बटर लावून भाजू शकता किंवा तूप लावून भाजू शकताय. मी येथे तुपाचाच वापर केलेला आहे. तूप लावून हा ब्रेड छान भाजून घेते, कारण बटरपेक्षा आम्हाला तुपाचा फ्लेवर फार आवडतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर यूज करू शकता किंवा सुरुवातीला भाजून घ्यायचं आणि वरून तुम्ही बटर लावलं तरी चालेल. तर या पद्धतीने दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं, हलकासा लालसर कलर येईपर्यंत. आणि बघू शकता एका साईडहून फुगत आहे काही भागातून. तर ब्रेड जसा फुगला जातो त्यामध्ये यीस्ट असतं, त्या पद्धतीने येते आपण बेकिंग पावडर वापरली, त्यामुळे छान आतून जाळी येते. तर तुम्हाला फुगलेले बनवायचे असतील तर थोडीशी जाड बनवू शकताय. तर मी येथे अशा पद्धतीने हे पिठा ब्रेड भाजून घेतलेत आणि या पिठा ब्रेडला सुद्धा छान आतून जाळी आलेली होती. तर तुम्हाला मी दाखवते की ती जाळी किती छान आणि हातात घेतली तर एवढी मऊसर अशी झाली होती हे पिठा ब्रेडची. तुम्ही चपाती किंवा काही म्हणू शकता, तर हे एकदम मऊसर झालेलं आहे. रोटीपेक्षा सुद्धा खायला अगदी सुंदर म्हणाल तर पिठा ब्रेड. तर मी येथे बनवून घेते. तर बाकीचे सुद्धा पिठा ब्रेड मी अशाच पद्धतीने बनवून घेते. आणि तुम्ही बघू शकताय किती मऊसर झालंय आणि एकदम मस्त असा कलर आलाय. हे सगळे पिठा ब्रेड मी बनवून घेतलेत. तुम्ही हवं तर कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाजीसोबत खाऊ शकताय. व्हेज असाल तर काजू करी, पनीर मसाला, पनीर करी किंवा नॉनव्हेज असेल तर चिकन करी किंवा चिकन मसाला. एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर त्याचबरोबर तुम्ही पावभाजी बनवली तर पावभाजीसुद्धा त्याच्यासोबतसुद्धा एकदम मस्त टेस्टी लागेल असा हा पिठा ब्रेड आहे. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. मी येथे चिकन करी घेतलेली आहे आणि त्यासोबत मी हे ट्राय करते. आणि मस्त अशी चिकन करी गरमागरम आणि त्याचबरोबर हा मऊसर मऊ लुसलुशीत असा पिठा ब्रेड नक्की ट्राय करा. पिठा ब्रेड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आता पिठा ब्रेड बनवला आहे, तुम्हाला दाखवते. मस्त चिकन करी आहे आणि मला काही राहावे ना, आता मस्त मी खावंच वाटते. आता तुम्हाला दाखवते की आतून किती मऊ स्पॉन्जी झाला आहे आणि जसा ब्रेड असतो ना त्या पद्धतीने त्याची जाळीसुद्धा आलेली आहे. बघू शकताय, अगदी मस्त झाला होता. खूपच आवडीने आम्ही घरी खाल्ला आणि आमच्या घरी हा पिठा ब्रेड फार आवडतो, त्यामुळे मी या पद्धतीने नेहमी बनवते आणि छान होतो म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. तर मला राहावे ना, मी खाऊन घेते मस्त अशी. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपण पुन्हा भेटू नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.